ते रावणाच्या विचाराचे, रावणाचे विचार अगोदर लोकांच्या मनातले विचार संपले पाहिजे. रावणाचे विचार एकदा लोकांच्या मनातले रावणाचे विचार संपले की रामाचे विचार यायला वेळ लागत नाही. अर्थात रावण संपला की रामाला यायला वेळच लागत नाही. फक्त आपण नारे लावतो, राम राज्य आलं पाहिजे, राम राज्य आलं पाहिजे, पण मायबाप राम राज्य येण्याकरता अगोदर रावणाचं राज्य गेलं पाहिजे. जोपर्यंत रावणाचं राज्य जाणार नाही तोपर्यंत रामाचं राज्य येणार नाही. अर्थात आसुरी गुण लोकांचे गेले पाहिजे आणि सत्व गुण लोकांच्या मध्ये धारण झाले पाहिजे, मग रामकथा घडायला वेळ लागत नाही. 14 वर्षाचा वनवास माझ्या रामाने भोगला. वडिलाचं वचन सत्य करण्याकरता प्रभू न बोलता अंगावरचे राजवस्त्र सोडून ठेवले आणि प्रभू वनात गेले. 14 वर्षाचा वनवास भोगला, तेवढे तर दुःख तुमच्या आमच्यावर आलं नाही अजून. हे शिकवतं रामकथा मायबाप. महिला मंडळ एक विचारू, मला सांगा, वनवास कोणाला होता हो? वनवास कोणाला होता? आ, रामाला होता का सीतेला होता? आ, थोडस मोठ्याने बोला, मला दोन्ही कानाने ऐकायला कमी येतं बरं. थोडस. वनवास सीतेला होता का रामाला? वा, महिला खूप गोड आहेत बरं का झाडगाव मधल्या, अजिबात लाजायचं नाही हा. आजपासून तुमची माझी मैत्री झाली, बिनधास्त बोलायचं. वनवास रामाला होता. मग सीतेला रामाच्या बरोबर जाण्याची काही गरज होती का? कारण कैकेयीनं जो वर दिला फक्त एका वराने 14 वर्षाचा वनवास रामाला, सीतेसहित रामाला नाही बोलली कैकेयी, फक्त रामाला बोलली. मग सीतेला प्रभूच्या बरोबर वनात जाण्याची काही गरज होती? पण गेल्या का नाही सीताई साहेब? प्रभून सांगितलं होतं सीता देवीला, सीते तू अयोध्येमध्ये थांब, मी 14 वर्ष वनात जाऊन लवकर परत येतो. पण सीता देवीनं सांगितलं, प्रभू मी पतिव्रता आहे आणि पतिव्रता माऊली तिला म्हणतात जिथे पती तिथे सती. नाही थांबली सीता. तुमची झाडगाव मधली सीता असती एखादी तर आत्ताचा प्रसंग असता तर तिनं पतीला म्हटलं असतं, मालक तुम्हाला 14 वर्षे वनवास आहे, मला नाही आहे, मग तुम्ही जा, तुम्ही वनवास भोगून येईपर्यंत मी माझ्या वडिलाच्या घरी जाऊन थांबते. हे आत्ताच्या सीतेनं म्हटलं असतं मायबाप. राम हे शिकवत नाही, राम धर्म शिकवते. जिथे पती तिथे सती. धर्म शिकवण्याकरता रामाचा अवतार झालेला आहे.
भावा भावाचं प्रेम कसं असावं हे शिकवण्याकरता रामाचा अवतार झालेला आहे. कैकेयीनं भरताला राज्य दिलं होतं, परंतु भरतानं रामाचं राज्य भेटलं, पण भरतानं ते राज्य नाही स्वीकारलं. मायबाप, रामकथा याच्याकरता ऐकावी लागते. प्रभूचा राम अवतार याच्याकरता झालेला आहे. भरतानं स्वीकारलं नाही. रामाचं राज्य रामाला परत देण्याकरता सर्वांना घेऊन भरत चित्रकूटावर गेला आणि भरतानं रामाला सांगितलं, दादा या राज्याचा अधिकारी तू आहेस आणि तुझं हे राज्य आम्हाला नको आहे, मी नाही स्वीकारणार दादा. भावानं भावाच्या बरोबर किती निस्वार्थ राहावं याच्याकरता प्रभूचा राम अवतार झालेला आहे का? किती निस्वार्थ राहावं याच्याकरता रामकथा ऐकावी लागते. ज्यावेळेला लक्ष्मण प्रभूच्या बरोबर जाण्याकरता निघाला, रामाचा छोटा बंधू भाऊ, त्यावेळेला उर्मिला त्यांची पत्नी समोर आली आणि उर्मिलेनं आपल्या पतीला लक्ष्मणजीला सांगितलं, पतिदेवा तुम्ही दादाच्या बरोबर निघालात ना, जा, माझी अडचण नाही आहे, पण 14 वर्ष तुमची माझी भेट होणार नाही, एवढा दही भाताचा घास माझ्या हातचा खाऊन घ्या. पूर्वी लोक जर आपण कोणत्या कामाला निघालो की दही भात द्यायच्या, मग उर्मिलेनं दही भात एकत्र केला आणि 14 वर्ष प्रभूच्या लक्ष्मणाची आणि माझी भेट होणार नाही म्हणून दही भाताचा घास लक्ष्मणाच्या समोर धरला. सांगितलं, मालक 14 वर्ष तुमची माझी भेट नाही होणार आहे, एवढा माझ्या हातचा घास खाऊन जा. हात समोर धरला, घास तोंडासमोर आहे. लक्ष्मणानं घास आतमध्ये घेण्याकरता आ केला, पण एवढ्यामध्ये रामाचा आवाज आला, लक्ष्मणा आम्ही निघालो, यायचं असेल तर चल. निघालो म्हटल्याबरोबर लक्ष्मणानं आपल्या पत्नीच्या हातचा दही भाताचा घास सुद्धा खाल्ला नाही. का? तो घास खाईपर्यंत आणि घास खाऊन पाणी पिरेपर्यंत माझा भाऊ आणि वहिनी पुढे निघून जातील, तेवढाही विलंब लागू नये म्हणून स्वतःच्या पत्नीचा हातचा घास लक्ष्मणानं नाही खाल्ला. तुमच्या झाडगावामधला एखादा लक्ष्मण असता तर म्हटला असता, पटापटा बायकोच्या हातचे 2-3 घास खातो मागून पळत जातो. पण रामकथा हे नाही शिकवत. राम प्रभूचा अवतार याच्याकरता झाला नाही, राम प्रभूचा अवतार धर्म शिकवण्याकरता झालेला आहे. लक्ष्मणानं बायकोच्या हातचा घास सुद्धा नाही खाल्ला प्रभूच्या सोबत जाण्याकरता. हे शिकवते मायबाप रामायण. म्हणून तुम्ही भाग्यवान आहात की आज रामनवमीच्या तिथीवर तुमच्या कथेचा प्रारंभ झालेला आहे. कथेचा प्रारंभ आजपर्यंत तुम्ही आम्ही म्हणायचो आपण भाग्यवान आहोत. का भाग्यवान आहोत? आजपर्यंत आपल्या प्रभूला राहण्याकरता झोपडी नव्हती, घर नव्हतं.
पण प्रभूच्या करता अयोध्येमध्ये आज राम मंदिर झालेलं आहे. आजपर्यंत तुम्ही आम्ही म्हणायचो राम मंदिर झालं पाहिजे, राम मंदिर झालं पाहिजे, बनाएंगे मंदिर. आजपर्यंत तुम्ही आम्ही हे म्हणायचो, पण आज आपण आनंदानं टाळी वाजवून म्हणू शकतो,
बन गया है मंदिर.
हा वर घ्या सर्वांनी. जय हो.